अक्षर गट क्रमांक दोन, वाक्यलेखन. क, म, ल, अ, आ, ब, घ, र, ई, ई, आ, आ, E, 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 E. का, मा, ला, बा, घा, रा, की, मी, ली, बी, घी, री. दुसरी वेलंटी. की, मी, ली, बी, घी, री. पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह. आता हा आपण टेबल तयार केलेला आहे. या टेबलपासून हे खालचे वाक्य, पहिल्या टेबलमधले शब्द अगोदर आपण वाचून घेऊयात. राम, आई, बाबा, काकी, मामी, रमा, इरा, माई, मीरा, रीमा. कबीर, कलाम, लाला, काका, मामा, आलम, पालक, बिरबल, बाई, रामलाल. तर दुसऱ्या कप्प्यातले शब्द आपण वाचूयात. घर, घरी, घराला, कार, कारला, घार, घारीला, आरमार, आमराई, आमराईला, आराम, काम, घाई, कमी, अकराला, बाराला, माघारी, घाम, माल, मालिका. तीन नंबरच्या कप्प्यामधले शब्द वाचूयात आता. आला, आली, ब, कर, घाबरला, घाबरली, करा, बघा. पुढच्या कप्प्यामधला शब्द आहे का. शेवटच्या कप्प्यामधले चिन्ह आहेत पूर्णविराम, प्रश्नचिन्ह.
आणि स्वल्पविराम. आता यापासून तर या तीन ओळीतील अक्षरापासून तयार होणारे शब्द, हे याच्यापासून हे शब्द तयार झाले. आता या शब्दापासून तयार होणारे वाक्य आपण आता पाहणार आहोत. माझ्या मागे तुम्ही म्हणा. राम आला, रमा आली, मीरा घार बघ, आई आली का, मामी बाराला आली, मामा मामी घार बघा, कबीर आमराई बघ, बाबा आराम करा, रीमा काम कर, काकी माघारी आली. राम कबीर आमराई बघा, काका काकी कार बघा, बालक घारीला घाबरला, कलाम कार आली का, मामाला घाम आला, इरा घाई कर, रमा घारीला बघ, आलम माल बघ, रीमा मालाला बघ, मामा माल कमी आला. संकल्पना अरबी गोरे, प्राथमिक शाळा इसरूप, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, तसेच सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.